त्याला मारून आले. तिला कसं ताणतंय आणि मग ही लपते इकडे येऊन इकडं आहे का टप्या? मारलं का तुला? ए शेठ, आज तू मस्ती केली आहे तिच्याबरोबर. ती बसली होती गपचूप. हां, ती गप बसली होती. तू कशाला गेला तिला खे खेकडायला तिथं? मग ती कशी आहे माहिती आहे ना? हां, ए सुबा, सुबड्या, सुबू, बघा हे डोळे बघा. सुबड्या भाऊ काय करतले? लपलेले इथलं लपलेले. आणि तू तिला मारायला लागलाय, ते ऐकते का तुला? मारते आणि सुर्र करणं पळून जाते. कोण होतं बाहेर आवाज देत होता? हां, आता इकडं आले. कावळे आवाज करतात ना, कावळ्यांना बघते. कोण आहे सुबा? कावळ्या आहे, कसं वरडतंय? हां, नुसती सर्कस चालू असते हिची. धर त्याला, टपेला धर. ए सुबा, सुबू, ती कसं पोच धरून बसले बरं का आता. <laughs> पकड त्याला, पकड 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 त्याला, पकड, धर धर त्याला, धर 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 धर. हे इथं लपले तिनं. टप्या, ए टप्या, टप्पू शेठ, अय इथं का बसले? त्यानं आता नाही केलं तर नंतर तुला बरोबर करते. हो टप्पू शेठ, काय चालू आहे तुमचं? हं? खाली तर फिरून आले तुम्ही. हां, फिरून आला ना खाली? हं? आता कसं आहे? आता कसं आहे आता? ए छबिली, ए छबिली, मग आता लोळा लोळी. झाडू मारायला घेतलं की ह्यांचा कार्यक्रम चालू असते.
काय काय शिफ्टीवर करून काय विचार चाललाय? अरे बापरे, लोळायचं आहे. पकड त्याला, धर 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 त्याला, धर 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 <laughs> त्याला. ती तयारीतच आहे. कशी बघते, लय खोडकर आहे सुबा. पकड पकड त्याला, पकड सुबड्या. ए टपू शेठ. आता ती तिथून त्याला बगल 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 आणि मग झाप टाकल. नाही, खुर्चीवर बसायला आली आता. अंग आराम के साथ मामला आहे. ऐ, ते बसले हातपाय जोडून. सुबा, ए सुबड्या. बापरे, <laughs> नगरे बाबा, ए बाबा, नगरे बाबा, तुझ्याबरोबर. ऐ ऐक एक, धर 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 धर. पाऊ पाऊ. कुड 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 कुड. बस.